नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आपण काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत सर्व व्यवस्थापन सर्व माध्यमांच्या इयत्ता पहिली ते बारावी शाळांमध्ये दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत माननीय शिक्षण आयुक्त यांच्या दिनांक सोळा सात दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये शिक्षण सप्ताह सोहळा साजरे करण्याबाबत आयोजन करण्यात आलेले असून या संदर्भात मनपा अधिकारी विजय सरकटे यांनी सर्व सी आर सी प्रमुखांची ऑनलाईन आढावा घेत सभा घेऊन उपक्रम यशस्वीरित्या राबविणे संदर्भात मार्गदर्शन केले आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग अंतर्गत शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत आयोजन. शिक्षण सप्ताह सात दिवसामधील उपक्रम अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता, क्रीडा दिवस, दिवस संस्कृती दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, शिलाई लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम दिवस, समुदाय सहभाग दिवस यांसारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. उपक्रम कालावधी दररोज दोन ते तीन दिवस शाळा भेटी करण्यासाठी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, I C I coordinator, विषय साधन व्यक्ती, समावेशित साधन व्यक्ती, रिसोर्स टीचर्स यांना आदेशित करण्यात आलेले आहे.
बघा, दशमान परिमाणे, परिमाणे म्हणजे मोजण्याचे साधन. हा, तुम्हाला आठवतंय आज सकाळी आपण एक गोष्ट शिकलोय, युनिट
Ten, hundred, thousand, ten thousand, lakh, ten lakhs.
इथं बघा,
O.
इथं एकक, दशक, शतक, हजार, दशलक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज आणि दशक.
अब्ज. The दशाब्ज.
म्हणजे आपण तर फक्त इथं
लॅक.
दश दशलक्ष पर्यंत शिकलोय.
लॅक. हो.
पाचवीला एवढंच असतंय, दशलक्ष पर्यंत आपण शिकलोय.
हो. हो.
हा, युनिट टेन
Ten, hundred, thousand, ten thousand, lakh, ten lakhs.
आलं लक्षात? इथून आपण बघा, आता इथून घेऊ आपण. काय नंबर झाला हा? कोण वाचेल? Who will read this number? Hello Anushka.
Sir, मी वाचू?
Nine ninety nine lakh one eleven Thousand one hundred twenty and hundred and twenty three.
Twenty two आहे दीदी. हा, राठोड, राठोड.
Ninety nine lakhs eleven thousand one hundred twenty two.
टाळ्या.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचं एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.